बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला शिवसैनिकांना आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती. आज सकाळी राजन साळवींच्या त्या महापराक्रमाच्या गाथेचं वर्णन करण्यासाठी मी तयार होत होतो आणि तेवढ्यात कानावर एक दुसरी बातमी येऊन धडकली. अतिशय महत्वाची गोष्ट लक्षात घ्या शिवसैनिकांनो, महाराष्ट्रात सध्या काय चाललंय. पेटंट ऑफिस तुम्हा सर्वांना माहिती असेल, आपण कुठल्याही वस्तू खरेदी करतो त्याचं ब्रँडिंग असेल, त्या कंपन्यांची नावं असेल, त्यांचं एक पेटंट असतं. आणि ह्या पेटंटचं ऑफिस, या पेटंटचं मुख्यालय जे मुंबईमध्ये स्थित होतं, महाराष्ट्रामध्ये आहे, हे मुख्यालय आता दिल्लीला हलवलं जाणार आहे. म्हणजे विचार करा, आजवर एवढे उद्योगधंदे गेले, मधल्या काळात ह्या राजकारणाच्या बातम्यांमध्ये अनेक उद्योगधंद्यांच्या बातम्या ह्या दाबल्या गेलेल्या आहेत. म्हणजे ते हिरे व्यापार, Foxconn Vedanta, bulk drug park याच्यासारखे अनेक उद्योग गेलेले आहेत. आणि मधल्या काळात ज्यावेळेस राजकारण जोरात चालू होतं, फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये जोरात चालू होतं, कारण मीडियाचं अटेन्शन हे फक्त राजकीय बातम्यांवर होतं. जसं मी आज तुम्हाला सांगतोय की मी यांच्या पराक्रमाच्या गाथेचं वर्णन करण्याच्या बातमीसाठी तयार होत होतो, तेवढ्यात कानावर एक दुसरी बातमी पडते जी महत्वाची असते, पण जिच्याकडे कुणाचं लक्षच जाणार नाही. कारण सध्या यांच्या पराक्रमाच्या गाथा या फार महत्वाच्या आहेत महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या युवकांसाठी, त्यांच्या रोजगारांसाठी, त्यांच्या पोटापाण्यासाठी. राजन साळवींचा पराक्रम, एकनाथ शिंदेचा पराक्रम, शिंदे टोळीचा पराक्रम, या सगळ्या बातम्या आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. भारतीय जनता पक्ष काय करतं, या सगळ्या बातम्या आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. महाराष्ट्रातलं पेटंट ऑफिस, मुंबईतलं पेटंट ऑफिस महाराष्ट्राच्या बाहेर जाता काय, राहता काय, तुम्हा आम्हाला फरक तो काय पडतो, लक्षात घ्या. आज या निमित्ताने फक्त हे सांगायचंय, ही फक्त ऑफिसेस जात नाहीये, त्यासोबत हजारो हजारो रोजगार महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. हे असं नाहीये की फक्त चला दोन हजार तीन हजार स्क्वेअर फूटची जागा इकडून तिकडे जाते, इकडचे उद्योग तिकडे, त्याचसोबत रोजगार जात असतो, त्याचसोबत महाराष्ट्राचा रिव्हेन्यू जात असतो. कारण ज्या शहरांमधनं या सर्वांची मुख्यालये चालतात त्याच शहरांना त्याचा टॅक्स मिळत असतो किंवा त्याच राज्याला त्याचा टॅक्स मिळत असतो. आता इथून ज्यावेळेस एवढं मोठं ऑफिस जातं, त्याचसोबत रोजगारही जातात, त्याचसोबत महाराष्ट्राचा टॅक्स सुद्धा जातो. आजच्या घडीला महाराष्ट्र हे देशातलं एक नंबरचं राज्य आहे जे देशाच्या शंभर रुपयांचा डॅश समजा टॅक्स देशाला मिळत असेल, समजा देशाला शंभर रुपयांचा टॅक्स मिळत असेल तर जवळपास एकोणतीस रुपयांचा टॅक्स एकटं महाराष्ट्र राज्य देशाला देतं. विचार करा तुम्ही, महाराष्ट्रातनं किती मोठ्या प्रमाणावर देशाला फायदा होत असतो, पण देशाकडनं महाराष्ट्राला काय फायदा मिळतो, तर महाराष्ट्राचे उद्योग काढून घेतले जातात.
मी तुम्हाला मागेही ज्यावेळेस मी काश्मीरच्या सोनमर्गच्या त्या बोगद्याच्या बाहेरून, ज्याचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं होतं, त्या बाहेरून मी तुम्हाला एक विषय सांगितला होता. आपण जर देशाला शंभर रुपयाचा टॅक्स देतो तर आपल्या त्याच्या बदल्यात सात रुपये परतावा मिळतो. फक्त सात रुपये महाराष्ट्रासाठी परत येत असतात. तीच इतर राज्य पहा, शंभर रुपयांचा टॅक्स देणारा उत्तर प्रदेश, त्याला साडेतीनशे रुपये रिटर्न मिळतात. म्हणजे द्यायचे शंभर, घ्यायचे साडेतीनशे. फायदा कुणाला आहे सांगा? काश्मीरचंही तेच, बिहारचंही तेच, इतर राज्यांचंही तेच. अगदी गुजरातला सुद्धा सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये रिटर्न मिळतात, महाराष्ट्राला सातच रुपये का? कधी हा प्रश्न विचाराल आपण? आपण कधीही विचारणार नाही, कारण आपण स्वयंघोषित विकसित राज्य आहोत. स्वयंघोषित विकसित राज्य. तुमच्या आमच्याच्या तुमच्या आमच्या रस्त्यांवर सोन्याचा मुलामा लागलेला आहे, बरोबर? आपल्या रस्त्यांना खड्डे नाही, खड्डे भरण्यासाठी सोनं येत असतं, सोनं घातलं जातं खड्ड्यांमध्ये डांबराच्या ऐवजी. एवढं विकसित राज्य आपण आहोत. असो, तो माझा आजचा विषय नाही, कारण हे सगळं सांगून तुम्हाला देखील काय फरक पडतो? काहीच फरक पडत नाही. आपण पंधराशे रुपयांमध्ये ज्यावेळेस विकले जात असतो, विचार करा शिवसैनिकांनो, पंधराशे मध्ये विकले गेल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सहन करायच्या आहेत. आज बातमी नेमकी कुणाची करावी, राजापुराची करावी की या पेटंट ऑफिसची करावी, हाच प्रश्न. असो, आपण पेटंट ऑफिसला सध्या बाजूलाच ठेवूयात, काहीच फरक पडत नाही. जर तुम्हाला फरक पडत नाही तर आम्हालाही फरक पडत नाही. आज ही आज ही पेटंट ऑफिस इथून दिल्लीत जात आहे जरूर, पण ते दिल्लीत देखील राहील की नाही याची आज शाश्वत देणार नाही. दिल्लीतून ते केव्हा गुजरातला जाईल याची सुद्धा आज तुम्ही खात्री देऊ शकत नाही. म्हणजे थेट गुजरात गेलं तर थोडा टीका होत असतात. लक्षात येते तुम्हाला मला काय सांगायचंय? थेट गुजरात गेलं थोड्या टीका होतात, मग त्या त्यामुळे वाया दिल्ली असा प्रवास असू शकतो. जे काही असेल ते सोडा हो, ह्यांचं राजकारण ह्यांना लखलाभ. आज ज्या वेळेस या सगळ्या विषयांचा मी विचार करत असतो, मी विचार करतोय की देशातल्या जनतेला, म्हणजे आज दिल्लीकरांचंही तुम्ही पहा ना, आज पहिल्याच दिवशी मेट्रोचे दर वाढवले. म्हणजे निवडणुका निवडणुकांचा रिझल्ट दाखवून तीन दिवस देखील झाले नाहीत तर पहिल्याच दिवशी हे दर वाढवून ठेवले. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. चौदा टक्क्यांनी एसटीचं भाडं वाढवलं, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्क्यांच्या सवलती ज्यांना दिल्या त्यांना दिल्या, पण तुमच्या माझ्या खिशातले चौदा रुपये काढून घेतले. प्रत्येक शंभर रुपयामागे चौदा रुपये वाढीव तुम्हाला आता भरायचे एसटी मध्ये. त्या एसटीची अवस्था मरणासन्न आहे, मी मान्य करतो, पण ही मरणासन्न अवस्था कुणी तयार केली? एसटी महामंडळात जेवढ्या सवलती दिल्या जातात तेवढ्या प्रकारे त्याचा मोबदला राज्य शासनाकडे मिळ मिळतो का? अगदी वृद्धांपासून, विद्यार्थ्यांपासून, महिलांपासून, वयस्कर महिलांपर्यंत, अपंग असतील या सर्वांना जो काही ज्या सवलती मिळतात त्याचा मोबदला राज्य शासन एसटी महामंडळाला देतं का? किंवा एसटी महामंडळाच्या बसेस ज्यावेळेस तुमच्या स्वयंघोषित सरकार आपल्या दारी वगैरे सारख्या कार्यक्रमांना राबवले जातात किंवा ह्यांच्या मेळाव्यांना मुंबई मुंबईमध्ये तीनशे तीनशे चारशे चारशे बसेस आणले जातात माणसं धरून, त्याचा मोबदला एस टी महामंडळाला खऱ्या अर्थाने मिळतो का हा विचार करायला हवा. सबंध एस टी महामंडळाच्या बसेसवर सरकारी जाहिराती असतात, त्यापेक्षा इतर कमर्शियल जाहिराती जर घेतल्या गेल्या तर एस टी महामंडळाला त्यातून आर्थिक उत्पन्नाचा किंवा आर्थिक फायदा होऊ शकतो, पण त्या घेतल्या जात नाहीत. फक्त दाढी दाढी आणि दाढीचे चेहरे दाखवायचे. आता दुसरे आलेत बिना दाढीचे, आता त्यांचे चेहरे दाखवायचे. म्हणजे एस टी महामंडळ यांची फुकटची जाहिरात करणारं महाराष्ट्रभर फिरत असतं. जवळपास तीन साडेतीन हजार बसेस महाराष्ट्रभर यांची फुकट जाहिरात करत असतात. त्यासाठी हा सारा अट्टहास. आज एस टी महामंडळाची बस ज्यावेळेस आगारामधून निघते, तुम्ही विचार करा, तुम्ही पाहिलं देखील असाल, अनेकदा पाहिलं असाल, ज्यावेळेस ही बस आगारातून निघते ही आपल्या गंतव्य स्थानापर्यंत जिथे तिला जायचंय, समजा शंभर किलोमीटरचा प्रवास असेल, अगदी शंभर मी जास्त सांगितलं, पन्नास किलोमीटर घ्या, या पन्नास किलोमीटर पर्यंतच्या प्रवासात देखील ही एस टी महामंडळाची बस अनेकदा बंद पडत असते. आपण अनेकदा प्रवास केला असेल, आपण हे अनुभवलं असेल, पण समजा आपण प्रवास केला नसेल, आपण आपल्या खाजगी वाहनातून जात असाल तरी सुद्धा आपल्या रस्त्यावर उभ्या असलेल्या एस टी महामंडळाच्या बंद पडलेल्या बसेस दिसत असतात. अनेक प्रवासी ताटकळत उभे असतात, दुसऱ्या बसची वाट पाहत असतात आणि चालक वाहक एखाद्या दुसऱ्या बसमध्ये या सर्व प्रवाशांना कशा प्रकारे बसवून देता येईल याची काळजी घेत असतात. मला खरं तर एस टी महामंडळाविषयी माझी कुठलीही तक्रार नाही, हा माझा विषय देखील नव्हता. पण आजच्या घडीला विचार करा, तुम्हाला काय दाखवलं जातं? एस टी मध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत, पंच्याहत्तरच्या पुढच्यांना मोफत प्रवास, एस टी महामंडळामध्ये याव त्याव त्याव सगळ्या सुविधा. आणि मागे तर कोण गोगावले नावाचे आले होते, यांनी तर हवाई सुंदरी आणल्या त्याच्यामध्ये. एस टी महामंडळ मरणासन्न झालेलं आहे. आज ह्या रस्त्यावर उभ्या असल्या पन्नास किलोमीटर मध्ये जर तुम्हाला पाच बसेस बदलाव्या लागत असतील, विचार करा आपण कुण्या दिशेने जात आहोत. हे असंच राहणार आहे. तुम्ही आम्ही जोपर्यंत प्रश्न विचारणार नाही, लक्षात घ्या, प्रश्नामध्ये ताकद असते, मीडियामध्ये ताकद असते. मीडियाचा सोडा, पण आपल्या सोशल मीडियात देखील ताकद आहे. ज्यावेळेस आपण हे प्रश्न तुमच्या सर्वांसमोर ठेवतो, तुम्हाला देखील कळतात, ह्या विषयांना तुमच्या डोक्यामध्ये कुठेतरी एक स्थान मिळतं. इतर इतर कारण आपण कसं आहे, मी तुम्हाला वारंवार सांगतो, खोटं तुमच्या डोक्यावर फेकून फेकून मारत राहिलं ना, एकशे एका वेळेस खोटं देखील खरं वाटू लागतं. लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, महाराष्ट्राच्या युवकांच्या हिशोबाने अतिशय महत्त्वाच्या आहेत. जर कळत असेल तर वळून देखील घ्या, फक्त कळून उपयोग नाही. असो, तुर्तास मी राजन साळवींचा आत्ता विषय घेत नाही. हा विषय फार महत्त्वाचा होता, तुम्हा सर्वांसमोर ठेवणं गरजेचं वाटलं म्हणून ठेवला. आता बघा याच्यातून आपण काय नेमका बोध घेतो. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.